आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथे दोन ऑक्टोबरला आहे सर्वपित्री दर्श अमावस्या. आता बघा, पितृपक्ष आता सुरू आहे आणि सर्वपित्री अमावस्येला हा पितृ पंधरवडा जो आहे तो संपतोय. बघा, पितृपक्षामध्ये आपल्या पितरांच्या तृप्तीसाठी, त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे असतात. मग यामध्ये आपण भरपूर सारे उपाय करत असतो, जसं की अन्नदान करत असतो किंवा दीपदान करत असतो. पण बघा, आणि बऱ्याच वेळेला आपण या पितृपक्षामध्ये दही भाताचा घास देखील कावळ्यांना खायला घालत असतो, मुक्या प्राण्यांना खायला घालत असतो. पण या पितृपक्षामध्ये जर तुम्हाला हे उपाय करणं जमलं नाही तर येणाऱ्या सर्व पितृ अमावस्येला तरी आवर्जून हे जे मी उपाय सांगणार आहे पितरांच्या तृप्तीसाठी, तर त्या अमावस्येला न विसरता करा. आणि जरी तुम्ही केलेले असतील पितृपक्षामध्ये हे उपाय तरीही तुम्ही करा, आणि केलेले नसतील तरी देखील या अमावस्येला अवश्य तुम्ही हे उपाय करा. दोन उपाय मी यामध्ये सांगणार आहे, पितरांच्या तृप्तीसाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. त्याचबरोबर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्याला उंबरठ्यावरती संध्याकाळच्या वेळेला कापूरसोबत दोन वस्तू या जाळायच्या आहेत. त्या कुठल्या आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये अशा प्रकारचा थोडक्यामध्ये होम करणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या घरामध्ये काही कटकटी, भांडणं असतील, आजारपण असेल किंवा काही वादविवाद असतील, अडचणी असतील, तर या उपायांमुळे आपल्या घरामधलं वातावरण जे आहे ते बदलतं, सकारात्मक वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण होतं. त्यामुळे बघा, दर अमावस्येला तुम्ही हे उपाय करत चला, नक्कीच खूप चांगला फरक आपल्या घरामध्ये या उपायांमुळे पडतो. ज्यांना खूप सारे प्रॉब्लेम आहेत, घरामध्ये अजिबातच वातावरण चांगलं नाही, काही ना काहीतरी अडचण संकट येत आहे, त्यांनी तर आवर्जून हे उपाय अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. आणि येणारी जी अमावस्या आहे दोन ऑक्टोबरला, ती सर्व पितृ अमावस्या आहे. या अमावस्येला खूप महत्त्व आहे. आपल्या पितरांची देखील आपल्याला सेवा करायची आहे आणि त्यासोबतच मी उंबरठ्यावरती जो उपाय करायचा आहे तो सांगणार आहे. तर बघा, आपल्याला कापूर घ्यायचा आहे, कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. तुम्ही कुठलाही कापूर वापरा, भीमसेनी कापूर वापरा, साधा वापरा. तर आपल्याला या ठिकाणी दोन कापराच्या वड्या घ्यायच्या, तुम्ही पाहिजे तेवढ्या घेऊ शकता. हा कापूर जो आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही हा जो उपाय आहे तो घरामध्ये कुठेही बसून करू शकता, हॉलमध्ये बसा किंवा देवघरासमोर बसा. तर कापूर घ्यायचा आहे तुम्हाला. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला दोन लवंगा टाकायच्या आहेत.
चांगल्या लवंगा टाका, तुटलेल्या अशा टाकू नका. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे. पिवळ्या मोहरीचा तुम्ही आवर्जून वापर करा. आपल्या घरातील अलक्ष्मी बाहेर जाण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मीने प्रवेश करण्यासाठी, दारिद्र्य दूर जाण्यासाठी पिवळी मोहरी अत्यंत महत्त्वाची आहे. त्याचबरोबर नजरदोष, वास्तुदोष दूर होण्यासाठी देखील पिवळ्या मोहरीचा खूप जास्त वापर केला जातो. तर बघा, अशा प्रकारे कापूर प्रज्वलित करा. एक वाटी घ्या, पणती घ्या, त्यामध्ये कापूर प्रज्वलित करा, त्यामध्ये दोन लवंगा टाका आणि चिमूटभर पिवळी मोहरी त्या कापुरामध्ये आपल्याला टाकायचे आहे. आणि त्याचबरोबर बघा, आता सर्वपित्री अमावस्या आहे, त्यामुळे यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. आणि अशा प्रकारे हा छोटासा होम आपल्याला करायचा आहे. घरभर त्याचा धूर आपल्याला पसरवायचा आहे. हे पसरवत असताना ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे आपल्या कुलदेवीचा जप करायचा आहे आपल्याला. त्याचबरोबर स्वामी समर्थांचं तुम्ही नाव घेऊ शकता, तुमच्या इष्टदेवतेचं तुम्ही नामस्मरण करू शकता. संपूर्ण सगळ्या घरामध्ये हे फिरवायचं आहे. त्यानंतर घराच्या बाहेर जायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारापाशी, उंबरठ्यापाशी तुम्हाला यायचं आहे आणि त्यानंतर उंबरठ्यावरून तुम्हाला हे तीन वेळा उतरवायचं आहे आणि हे आपल्याला घराच्या दक्षिणेला जी राख उरते तेवढी फेकून द्यायची आहे. आवर्जून हा उपाय सर्वांनी करा. संध्याकाळी सहापासून रात्री बारापर्यंत अमावस्येच्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. आता बघू बघूयात की पितरांसाठी आपल्याला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी काय काय उपाय करायचे आहेत. पितृपक्षामध्ये तुम्ही हे उपाय केलेले असू द्यात किंवा नसू द्यात, पण अमावस्येच्या दिवशी, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी हे उपाय नक्की करा. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, पिंपळाच्या झाडाला पाणी आणि त्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकून असं पाणी आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. आणि आपल्याला पिंपळाच्या झाडाला हळद कुंकू व्हायचं आहे. बघा, अशा प्रकारे पिंपळाच्या झाडापाशी आपल्याला पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकून हे पाणी अर्पण करून त्याचबरोबर तिथे आपल्याला पाच कणकेचे दिवे लावायचे. कणकेचा दिवा बनवताना तुम्ही त्यामध्ये मीठ टाकू नका आणि मीठ न टाकता असे पाच कणकेचे दिवे बनवून ते तुम्ही तिथे पिंपळाच्या झाडाच्या तिथे प्रज्वलित करायचे आहेत आणि प्रत्येक दिव्यामध्ये देखील चिमूटभर काळे तीळ टाकायचे. असं म्हटलं जातं की पिंपळाच्या झाडामध्ये आपल्या पितरांचा वास असतो, देवी देवतांचा वास असतो, भगवान विष्णूंचा वास असतो. त्यामुळे जर आपण अमावस्येच्या दिवशी अशा प्रकारे हा उपाय केला तर आपल्या आयुष्यातील दुःख, दैन्य, गरिबी, दारिद्र्य, अडी अडचणी सर्व काही दूर होते. आपल्या पितरांचा भरभरून आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. तर पिंपळाच्या झाडापाशी हे जे मी दोन उपाय सांगितले हे तुम्ही अमावस्येच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी कधीही करू शकता. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरामध्येच एक हा दुसरा उपाय करायचा आहे. त्यासाठी तांब्यामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाका आणि घराची जी दक्षिण बाजू आहे त्या बाजूला उभे राहा तुम्ही आणि आपल्या पितरांसाठी आपल्याला असं अर्घ्य द्यायचं आहे. हे अर्घ्य आपल्या पितरांसाठी द्यायचं आहे. यामुळे आपले पितृ संतुष्ट होतात, त्यांचा भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळतो, पितृदोष असतात ते दूर होतात. अमावस्येच्या दिवशी आपल्याला अशा प्रकारे हे अर्घ्य द्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला अमावस्येच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेला एक कणकेचा दिवा बनवायचा आहे किंवा मग तुम्ही पणती ठेवू शकता आणि आपल्या घराच्या दक्षिण भागामध्ये दक्षिणेकडे तोंड करून हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. सर्वांनी त्या दिव्याला नमस्कार करायचा आहे. दही भाताचा नैवेद्य त्या दिव्याला दाखवायचा आहे. दिव्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायला विसरायचं नाही. दही भातावर पण काळे तीळ चिमूटभर टाकायचे आहेत आणि सहा ते सहा संध्याकाळी सहा वाजल्यानंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. आणि अशा प्रकारे तो दही भात जो आहे दुसऱ्या दिवशी तुम्हाला घराच्या बाहेर ठेवायचा आहे, जेणेकरून पशुपक्षी तो खातील. तर बघा, हे जे मी उपाय सांगितलेले आहेत अमावस्येच्या दिवशी सर्व पितृ अमावस्येला आवर्जून तुम्ही पितरांच्या तृप्तीसाठी हे करा. यामुळे पितृदोष दूर होतात आणि आपल्या पितरांना मुक्ती मिळते, ते संतुष्ट होतात. त्यामुळे बघा, हे आवर्जून उपाय करा. आणि आपल्याला उंबरठ्यावरचा जो मी उपाय सांगितलेला आहे, ज्या वस्तू आपल्याला जाळायच्या त्या अवश्य जाळा. यामुळे घरातील खूप सारी नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि सकारात्मकता आपल्या घरामध्ये पसरते. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे नक्कीच त्या दिवशी काय उपाय करायचा आहे सर्वांना कळेल आणि हे जे साहित्य आहे ते सर्वांना आधीच जमवता येईल. तेव्हा त्या दिवशी हा उपाय सर्वांना खूप सोप्या पद्धतीने करता येईल.